नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण यूट्यूबला नवीन सिरीज सुरू केलेली आहे, ज्या सिरीजमध्ये चालू घडामोडीमध्ये एखादी महत्त्वाची घटना घडल्यानंतर ती घटनासह, म्हणजे चालू घडामोडीसाठी ती घटना आणि आपला जीएसचा जो अभ्यास असतो त्या जीएसच्या अभ्यासाची त्या घटनेसंबंधी काय काय पार्श्वभूमी आहे याच्या संदर्भामध्ये 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगायची. म्हणजे याच्यामध्ये तुमचा जीएसचा पण अभ्यास होणार आहे आणि त्याचबरोबर त्या चालू घडामोडीचा सुद्धा अभ्यास होणार आहे. तशाच पद्धतीने आहे आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालय जे आहे त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये नवीन सरन्यायाधीशांची आता नियुक्ती झालेली आहे. मग आता आपण या लेक्चरमध्ये सर्वोच्च न्यायालय आणि ते नवीन सरन्यायाधीश असं एकत्रित माहिती पाहणार आहोत. तुम्हाला या पीपीटी वरून तुम्हाला दिसलेलंच असेल. तर बघा, सुरू करूया आपण. सर्वात महत्वाचं म्हणजे अगोदर भारतीय न्यायव्यवस्थेची थोडी पार्श्वभूमी माहिती करून घेऊया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारताची जी न्यायव्यवस्था ही एकेरी न्यायव्यवस्था आहे आणि स्वतंत्र न्यायव्यवस्था आहे. आणि भारताची न्यायव्यवस्था जी आहे ती अमेरिकेच्या म्हणजे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका USAच्या न्यायव्यवस्थेवर अवलंबून आहे. जसं संसदीय व्यवस्था म्हणलं की आपल्या भारताची इंग्लंडच्या राज्यघटनेवर आधारित आहे, संघराज्य व्यवस्था म्हणलं की कॅनडा, तसं न्यायव्यवस्था म्हणलं की अमेरिका, हे लक्षातच ठेवा. आणि एकेरी न्यायव्यवस्था आहे म्हणजे राज्यासाठी वेगळे कायदे आणि देशासाठी वेगळे कायदे असं नाही. आता नवीन जे फौजदारी कायदे आलेले आहेत किंवा पुरावा कायदा आलेला आहे, त्याला साक्ष अधिनियम आता म्हणतात, हे सगळे कायदे देशासाठी पूर्ण एकच आहेत. म्हणजे आपल्या देशाची न्यायव्यवस्था ही एकेरी न्यायव्यवस्था आहे आणि स्वतंत्र आहे. राज्यघटनेमध्ये कलम 50 आहे, तुम्हाला माहिती असेल. राज्यघटनेतल्या कलम 50 मध्ये कार्यकारी व्यवस्थेपासून न्यायव्यवस्था ही वेगळी ठेवायची अशा पद्धतीची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे आपली न्यायव्यवस्था स्वतंत्र आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचा महत्वाचा मुद्दा म्हणजे संविधानामध्ये तरतूद भाग 5 मध्ये करण्यात आलेली आहे. वेगवेगळे भाग आहेत, त्यात भाग 5 मध्ये न्यायव्यवस्थेसंदर्भामध्ये तरतूद ही करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, याच्या आता आपण सर्वोच्च न्यायालयाबद्दल माहिती पाहणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाबाबत तरतूद राज्यघटनेमध्ये भाग 5 मध्ये कलम 124 ते 147 मध्ये करण्यात आलेली. त्यातले 124 कलम जास्त लक्षात ठेवा, कारण की 124 कलमानुसारच सर्वोच्च न्यायालयाची स्थापना होत असते. पण 124 ते 147 मध्ये सर्वोच्च न्यायालयासंबंधित तरतुदी या करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आपली न्यायव्यवस्था मागाशी सांगितलं अमेरिकेच्या न्यायव्यवस्थेवर आधारित आहे आणि एक क्रम आहे आणि प्रत्येक न्यायालय हे त्याच्या अंडर काम करतं. जसं की सर्वोच्च न्यायालय आहे, सर्वोच्च न्यायालयाखाली उच्च न्यायालय काम करतात. एकूण 25 उच्च न्यायालय आहेत आपल्या भारतामध्ये आणि त्याच्या खाली कनिष्ठ न्यायव्यवस्था म्हणजे जिल्हा न्यायालय, फौजदारी न्यायालय वगैरे जे असतात ते सगळे न्यायालय त्याच्या अंडर येतात. अशा पद्धतीचा क्रम आहे आणि एक साखळी तयार करण्यात आलेली आहे. आपली न्यायव्यवस्था एकेरी न्यायव्यवस्था आहे, लक्षातच ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया आता आपण. आता बघा सर्वोच्च न्यायालयाचा इतिहास. आता इथं न्यायव्यवस्था शब्द झाला, सर्वोच्च न्यायालय जे आहे त्या न्यायालयाचा आपण इतिहास पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा जर भारतामध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झालेली असेल तर ती 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टनुसार कलकत्ता या ठिकाणी, कुठं? कलकत्ता या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली होती. आणि महसुली खटले जे आहेत बंगाल, बिहार आणि ओडिसा या तीन प्रांतामधले, बघा महसुली खटले, हे खटले चालवण्यासाठी या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केली होती. त्याच्यानंतर भारत सरकारचा 1935चा कायदा आला होता. या 1935च्या कायद्यानुसार 1937ला दिल्ली या ठिकाणी फेडरल कोर्टची स्थापना करण्यात आली होती. हे दोन्ही महत्वाचे लक्षात ठेवा. न्यायव्यवस्था स्वातंत्र्याच्या अगोदर त्याच्यावर खूप चर्चा करण्यासारखे आहे, पण या दोन गोष्टी तरी महत्वाचं लक्षात ठेवा. आणि फेडरल कोर्टची स्थापना 1937ला झाली होती. आणि त्यानंतर भारत प्रजासत्ताक झालं 26 जानेवारी 1950ला. मग या फेडरल कोर्टचं रूपांतर हे सर्वोच्च न्यायालयामध्ये केलं होतं. आणि सर्वोच्च न्यायालयाची पहिली बैठक झाली 28 जानेवारी 1950. ही आपण स्थापना सुद्धा म्हणू शकतो. आलं लक्षात? या दिवशी पहिली बैठक ही झालेली होती. आणि या फेडरल कोर्टचंच रूपांतर जे आहे ते सर्वोच्च न्यायालयामध्ये करण्यात आलेलं होतं. फेडरल कोर्ट 1937, सर्वोच्च न्यायालय 1950, लक्षात ठेवा. त्यानंतर मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. हे मुख्यालय बदलता सुद्धा येतं. आणि सर्वोच्च न्यायालयाचं मुख्यालय कुठं असलं पाहिजे या बाबतीमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार संसदेला असतो. लक्षात ठेवा, संसदेला असतो. आणि ज्या वेळेस सर्वोच्च न्यायालय स्थापन झालं तेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांची संख्या होती 1 + 7 म्हणजे एकूण 8, एक सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीश 7. अशा प्रकारे न्यायव्यवस्थेत स्ट्रक्चर होतं. ही झाली इतिहास झाला की नेमकं सर्वोच्च न्यायालय बनलं गेलं कसं याच्या बाबतीत. त्यानंतर बघा न्यायाधीशांची निवड. आता जी सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश असतात त्याच्या निवड जी केली जाते याच्यासाठी एक विशिष्ट पद्धत आहे, तिला कॉलोजियम पद्धत असं म्हटलं जातं. कोणत्या पद्धतीने न्यायाधीशाची निवड केली जाते? कॉलोजियम पद्धतीनुसार. ही पद्धत 1998 पासून सुरू झाली किंवा सध्या जी पद्धत आहे अगोदर पण होती पण त्याला स्पेसिफिक नाव नव्हतं, पण ही कॉलोजियम पद्धत 1998 पासून सुरुवात करण्यात आली होती. आणि याच्यामध्ये एकूण 4 सदस्य असतात सर्वोच्च न्यायालयाचे, ते न्यायाधीशच असतात आणि त्याचे प्रमुख सध्याचे जे सरन्यायाधीश आहेत ते त्याचे प्रमुख असतात. CJI म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया, सरन्यायाधीश हे त्याचे प्रमुख असतात आणि ते ठरवून एका नावाची शिफारस ही केली जाते राष्ट्रपतीकडे आणि त्यांची निवड ही राष्ट्रपती करत असतात. म्हणजेच काय, कॉलोजियम पद्धत ही नावाची शिफारस करतं पण नेमणूक ही राष्ट्रपतीच करत असतात. राष्ट्रपतींचे कोणते कोणते अधिकार आहेत बघा. सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांची नेमणूक करणं राष्ट्रपतीच करतात, शपथ देणं राष्ट्रपतीच शपथ देतात, राजीनामा सुद्धा जर द्यायचा असेल न्यायाधीशाला तर राष्ट्रपतीकडेच द्यावा लागतो आणि जर त्यांची हकलपट्टी काही कारणाने करायची असेल तर राष्ट्रपतीकडूनच केली जाते. हेच महत्वाच्या नेमणूक, शपथ, राजीनामा आणि हकलपट्टी म्हणलं की आपण काय लक्षात ठेवा, राष्ट्रपती लक्षात ठेवा. कॉलोजियम पद्धत 1998, सदस्य 4, प्रमुख असतात सरन्यायाधीश आणि हे शिफारस करतात एका नावाची, त्याचीच निवड ही सरन्यायाधीश म्हणून केली जात असते, लक्षात ठेवा. आता त्याच्या पुढे बघूया आपण की एकूण आता संख्या किती. ज्यावेळेस न्यायालयाची स्थापना झाली त्यावेळेस होती 8 संख्या, 7 + 1, आता 34 न्यायाधीश आहेत.
किती तर 34 न्यायाधीश सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आहेत. 2019ला ही संख्या बदलली आणि आता 34 न्यायाधीश केलेले आहेत. <coughs> 50च्या बाबतीत तर सांगितलं तुम्हाला. आणि वेतन जर सांगायचं झालं तर सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाला 2,80,000 एवढं वेतन आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांना 2,50,000 एवढं वेतन आहे. आणि वेतन ठरवायचा अधिकार सुद्धा संसदेलाच आहे, लक्षात ठेवा. कधी कधी विचारतात प्रश्न, तिथं गोंधळ होतो तुमचा. मग संसदेलाच हे दोन्ही आकडे ठरवण्याचा अधिकार संसदेलाच आहे. या वेतनामध्ये बदल 2021 मध्ये केलेला आहे, लक्षात ठेवा. जास्त एक्स्ट्राची माहिती सांगतोय तुम्हाला. अशा पद्धतीने कॉलेजियम पद्धतीनुसार राष्ट्रपती हे सरन्यायाधीश व इतर न्यायाधीशांची नेमणूक हे करत असतात, लक्षात ठेवा. शपथ सुद्धा राष्ट्रपतीच देतात. त्यानंतर बघा, न्यायाधीशाच्या पात्रता काय काय आहेत ती. सर्वात महत्वाची पात्रता म्हणजे न्यायाधीश म्हणून जर जायचं असेल तर ती व्यक्ती भारतीय नागरिक असणं गरजेचं आहे. दुसरं, 5 वर्ष किमान उच्च न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयापेक्षा मोठ्या न्यायालयात केलं तर चांगलंच आहे, किमान उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून काम केलेलं असावं किंवा किमान 10 वर्ष उच्च न्यायालयामध्ये वकिली केलेली असावी. याच्या दोन्हीपैकी एक ही दुसरी अट आहे. तिसरी एक अट आहे ती फक्त सरन्यायाधीशासाठी आहे, इतर न्यायाधीशासाठी नाहीये. निष्णांत कायदे पंडित किंवा कायदे तज्ज्ञ असणे व्यक्ती ती गरजेची आहे. ही एक त्याच्या संदर्भात महत्वाची तरतूद आहे की ती व्यक्ती कायदे तज्ज्ञ असणं गरजेचं आहे. या पात्रता येतात. आणि पदावर त्यांचा कालखंड किती सांगितलेला नाहीये, फक्त वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश हे पदावर राहू शकतात. किती वय? 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. आणि जर त्यांना पदावरून दूर करायचं असेल तर आपल्या सर्वांना माहिती आहे, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी महाभियोग पद्धत आहे. ही महाभियोग पद्धत आपण अमेरिकेच्या राज्यघटनेवरून आपल्या भारतामध्ये घेतलेली आहे. ती जी महाभियोग पद्धत आहे त्याच पद्धतीनुसार न्यायाधीशांना सुद्धा पदावरून दूर करावं लागतं. ती खूप किचकट प्रक्रिया आहे. आतापर्यंत एकाही न्यायाधीश तशा पद्धतीने पदावरून इतिहासामध्ये दूर केला नाही. पद्धत सुरू झाली होती पण अजून दूर मात्र एकाही न्यायाधीशाला केलं नाही. लक्षात आलं? हे एक महत्वाचा घटक त्याच्यामध्ये आहे. या पात्रता, वय आणि पदावरून दूर करण्यासाठी पद्धत या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार कोणते कोणते आहेत बघा. सर्वोच्च न्यायालयाचे महत्वाचे अधिकार आहेत. पहिलं अपिलीय अधिकार. अपिलीय अधिकार म्हणजे अपिलीचं अंतिम न्यायालय ते म्हणजे आपण काय करू शकतो, उच्च न्यायालयाने कोण दिलेला निर्णय त्याच्या विरोधामध्ये आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये जातो आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा अंतिम असतो, लक्षात ठेवा. लक्षात आलं? म्हणजे अपिलीय सर्वोच्च न्यायालय जे असतं ते सर्वोच्च ठिकाणी असतं. आणि रिट्स काढण्याचा सुद्धा अधिकार आहे. म्हणजे राज्यघटनेमध्ये आपल्याला माहिती आहे मूलभूत हक्क दिलेले आहेत.
त्या मूलभूत हक्काचं संरक्षण करण्याची जबाबदारी राज्यघटनेतील कलम 32 नुसार सर्वोच्च न्यायालयावर आहे. मग सर्वोच्च न्यायालय वेगवेगळे रिट्स काढून आपल्या हक्काचं संरक्षण करत असतं. तुमचा जर मूलभूत हक्काचं हनन झालं, तुमचे मूलभूत हक्क कोणी हिरावून घेतले, तर त्याच्या विरोधामध्ये तुम्हाला राज्यघटनेतील कलम 32 प्रमाणे थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये जाता येतं. हे एक घटक या ठिकाणी लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने सल्लागार सुद्धा असतो राष्ट्रपती. लक्षात, कधी कधी सर्वोच्च न्यायालयाला राज्यघटनेतील कलम 143 नुसार सल्ला मागतात आणि तो सल्ला हा न्यायाधीशाला मागतात किंवा सर्वोच्च न्यायालयाला मागतात आणि सर्वोच्च न्यायालयाचा अशा पद्धतीने त्यांना सल्ला देण्याचं काम करत असतं. म्हणजे सल्लागार अधिकार क्षेत्र सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचं आहे. त्याच पद्धतीने हे अभिलेख न्यायालय असतं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने जे न्यायनिवाडे दिलेले आहेत, जे निर्णय घेतलेले आहेत, त्या निर्णयाची नोंद करून ठेवून ते नंतर सुद्धा पुराव्यासाठी किंवा तशा संदर्भाचीच एखादी केस पुन्हा जरी आली तरी सुद्धा ते निर्णय आहे असे ते पुन्हा वापरू शकतात. म्हणून त्याला म्हटलं जातं अभिलेख न्यायालय. सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय आहे. असे काही महत्वाचे अधिकार आहेत. हे खूप डिटेलमध्ये याच्यावर बोलू शकतो, पण आपले टाइमचे लिमिटेशन्स आहेत, आपल्याला कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती घ्यायची आहे. आलं लक्षात? त्यानंतर बघा, आता आत्ताचे नवीन सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली, शपथ घेतली 11 नोव्हेंबर, म्हणजे जर आत्ता व्हिडिओ पडला तर आजच शपथ घेतलेली आहे. आलं लक्षात? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना सरन्यायाधीश पदाची शपथ दिलेली आहे. आलं लक्षात? आणि ते कितवे सरन्यायाधीश असणार आहेत? 51वे सरन्यायाधीश असणार आहेत संजीव खन्ना. आलं लक्षात? काय नाव आहे? संजीव खन्ना. त्यांचे 65 वर्ष 6 महिन्यातच पूर्ण होते, म्हणजे साधारणतः ते पदावर 6 महिन्यापर्यंतच राहणार आहेत, लक्षात ठेवा. त्याच्या अगोदर 50वे सरन्यायाधीश म्हणून DY Chandrachud म्हणजेच धनंजय यशवंतराव चंद्रचूड यांनी सरन्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे. आणि सरन्यायाधीश होणारे ते आतापर्यंतच्या इतिहासातले 5वे मराठी व्यक्ती होते. त्याच्या अगोदर उदय ललित होते, ते उदय ललित सुद्धा आपल्या मराठीच होते. लक्षात आलं ना? आतापर्यंत 5 मराठी व्यक्तींनी सर्वोच्च न्यायालयाचं सरन्यायाधीश पद भूषवलेलं आहे. तसंच यांचे वडील यशवंतराव चंद्रचूड हे सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश होते, लक्षात ठेवा. यांच्याबद्दल सांगायचं ते मूळचे दिल्लीचेच आहेत. कधी कधी विचारलं जातं की त्यांचा जन्म कुठं झाला, मूळचे कुठले आहेत, मूळचे दिल्लीचेच आहेत. 2006ला दिल्ली उच्च न्यायालयामध्येच ते न्यायाधीश म्हणून त्यांनी काम करायला सुरू केलं होतं आणि 2016 पासून सर्वोच्च न्यायालयामध्ये ते न्यायाधीश आहेत, 2016 पासून. आणि आता सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश ते झालेले आहेत, लक्षात ठेवा. संजीव खन्ना हे लक्षात 50वे होते म्हणून यशवंत चंद्रचूड आपल्या महाराष्ट्रातले होते, त्यांच्याबद्दल सुद्धा पार्श्वभूमी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, काही न्यायाधीश जे सारखं सारखे विचारले जाऊ शकतात त्याबद्दल माहिती बघा. सर्वात महत्वाचं म्हणजे पहिले सरन्यायाधीश कोण होते? पहिले सरन्यायाधीश होते हिरालाल कानिया, HK Kania. 1950-51 मध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून काम केलं होतं.
सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होणाऱ्या पहिल्या महिला कोण म्हणलं की फातिमा बीवी. मागच्या वर्षी त्यांचं निधन झालं बघा, 1988ला त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश झाल्या होत्या. सरन्यायाधीश नाही या न्यायाधीश. आतापर्यंत सर्वोच्च न्यायालयात एकही महिला सरन्यायाधीश झालेली नाही, लक्षात ठेवा. न्यायाधीश फक्त त्या झाल्या होत्या. आणि सर्वात जास्त काळ सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश पद भूषवलेलं आहे यशवंतराव चंद्रचूड, जे DY Chandrachud 50वे होते, त्यांचे वडील 1978 ते 1985 या जवळपास 7 वर्षापेक्षा जास्त कालखंड ते सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश होते, सर्वात जास्त काळ. म्हणजे यशवंतराव चंद्रचूड, धनंजय चंद्रचूड, आताचे संजीव खन्ना, हे 2 4 4 5 नावं जे आहेत याच्यावर सारखं सारखं परीक्षेमध्ये प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. म्हणजे संजीव खन्ना यांची 51वे सरन्यायाधीश म्हणून 11 नोव्हेंबरला निवड झाली, म्हणजे शपथ घेतली त्यांनी आणि तिथून पुढे 6 महिने त्यांचा कालखंड राहणार आहे. आपल्या परीक्षेच्या दृष्टीने सर्वोच्च न्यायालय आणि हे नवीन सरन्यायाधीश हे अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.